माढा लोकसभेचा निकाल आला समोर. माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील चार हजार सातशे छप्पन्न मतांनी आघाडीवर. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मोठा धक्का. माढ्यातून मोठी बातमी आली समोर. धैर्यशील मोहिते पाटील यांना चार हजार सातशे छप्पन मतांनी आघाडी मिळाली आहे. माढा लोकसभेचा निकाल आला समोर. माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील चार हजार सातशे छप्पन्न मतांनी आघाडीवर. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मोठा धक्का. माढ्यातून मोठी बातमी आली समोर. धैर्यशील मोहिते पाटील यांना चार हजार सातशे छप्पन मतांनी आघाडी मिळाली आहे. माढा लोकसभेचा निकाल आला समोर. माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील चार हजार सातशे छप्पन्न मतांनी आघाडीवर. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मोठा धक्का. माढ्यातून मोठी बातमी आली समोर. धैर्यशील मोहिते पाटील यांना चार हजार सातशे छप्पन मतांनी आघाडी मिळाली आहे.